नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कारंजा वासिद जिल्हा येथे गौरीचे मोठ्या उत्साहात आगमन. कारंजा वासिद जिल्हा येथील शिवाजीनगरमधील सामाजिक कार्यकर्ते नितीन भाऊ गायकवाड यांच्याकडे अप्रतिम सजावटीमध्ये गौरीचे आगमन. नितीन गायकवाड यांच्या घरी मागील 3 ते 4 पिढ्यांपासून महालक्ष्मीची स्थापना करण्यात येते. त्यांच्या घराची सजावट पाहण्यासाठी गाव भरून लोकांची गर्दी पाहायला मिळते आणि दरवर्षी लोकांना उत्सुकता असते की यावर्षी गायकवाड परिवाराकडे आपल्याला नवीन सजावट काय बघायला मिळते. या सजावटीसाठी स्वतः नितीन गायकवाड यांच्या अर्धांगिनी आई व त्यांचा लाडका मुलगा शिव तसेच परिवारामध्ये काका सुनील गायकवाड व संजय गायकवाड यांचे योगदान असते. नितीन गायकवाड यांच्या घरी गौरीसोबत शिवाजी महाराजांच्या किल्ल्याची देखील सजावट पाहायला मिळते. या ठिकाणी पाहणी करण्यासाठी, स्वागत करण्यासाठी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे विदर्भ महिला अध्यक्षा उषा जयपाल नाईक यांनी उपस्थिती दाखवून गौरीचं दर्शन घेतलं. प्रतिनिधी उषा जयपाल नाईक, कारंजा लाड.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.